नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आयुष्मान भारत कार्डबद्दल. तर याचे जे काही फायदे आहेत ते भरपूर फायदे आहेत. त्यानंतर हे कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर याचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, जे की आयुष्मान भारत कार्डचं आहे, हे सर्वांना काढणे आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्हाला पाच लाख रुपयाचा विमा, जे काही विमा संरक्षण यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर त्यामध्ये आर्थिकदृष्ट्या गरीब जनतेला दर्जेदार वैद्यकीय सुविधा पुरवणे हे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर या योजनेसाठी प्रति कुटुंबाला प्रति वर्षाला पाच लाख रुपयाचे आरोग्य संरक्षण इथं त्याच्या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर हे कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, तर आता तुम्ही घरबसले सुद्धा या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काही आयुष्मान कार्ड आहे ते काढू शकता. त्यानंतर आभा कार्ड काढणे सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. तर ते आभा कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये शासकीय रुग्णालय, तर त्यामध्ये एक हजार तीनशे पन्नास, त्याचप्रमाणे रुग्णालयामार्फत जे काही उपचार जे आहे आता एक हजार तीनशे छप्पन उपचारावरती यामध्ये जे काही तुम्हाला सवलत मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता लाभार्थी, तर यामध्ये कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतात, तर त्यामध्ये पिवळे किंवा केशरी जर तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर तुम्ही सुद्धा, किंवा आता आधारच्या थ्रू सुद्धा तुमची I D बनवून तुम्ही जे हे कार्ड बनवू शकता. तर आता आधार थ्रू सुद्धा झालेलं आहे. तर ज्यांचे नाव नसतील तर त्यांनी आधार नंबरच्या थ्रू चेक करायचं आहे. तर हे जे आहे अंगणवाडी सेविकेकडे पहिले I D आली होती, त्याच्यामार्फत हे कार्ड बनवण्यात आले होते. त्यानंतर आता तुम्ही घरबसले सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून हे जे कार्ड आहे ते इथं बनवू शकता. हे कार्ड काढताना तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही हे जे कार्ड आहे ते इथं बनवू शकता. तर त्यामध्ये जे काही आभा कार्ड आहे, आयुष्मान कार्ड आहे, तर अशा सर्व योजनेची माहिती तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आयुष्मान जर कार्ड तुम्ही जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.